श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 14 नोव्हेंबर आणि आज वैकुंठ चतुर्दशी आहे, हरिहर भेट. तर ही याची पौराणिक कथा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर हरिहर भेटेची महत्त्व देखील सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्रिपुरारी पौर्णिमेचा आधी येणारी कार्तिक चतुर्थी हिलाच वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. चातुर्मासात विष्णू हे शेषशयन करतात तेव्हा त्या काळात विश्वाचा संपूर्ण कारभार हा शंकराकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्याला कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात असं म्हटलं जातं. या दिवशी हरिहर भेट म्हणजे श्रीहरी विष्णू आणि हरहर शंकरांची गळाभेट ही होत असते. या दिवशी रात्री शंकरांची 1008 नावे घेऊन आणि विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. या दिवशी विष्णूंची सहस्र कमळांनी पूजा करणाऱ्याला कुटुंबाला वैकुंठ प्राप्ती होते असं म्हटलं जातं. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकरांना तुळस वाहिली जाते तर श्रीहरी विष्णूंना बेलपान जे आहे ते वाहिलं जातं. हा दिवस वर्षभरातून फक्त एकदाच येत असतो. महाभारत काळात श्रीकृष्णाने युद्धात ज्यांचा मृत्यू झाला होता त्यांचे श्राद्ध वैकुंठ चतुर्दशीला केले होते. म्हणूनच या दिवशी तर्पण आणि श्राद्ध करणे श्रेष्ठ असल्याचे देखील मानलं जातं. सद्गुणी, दिव्य पुरुष आणि सत्कर्म करणाऱ्यांना वैकुंठ प्राप्ती होते. तरी श्रद्धापूर्वक वैकुंठ चतुर्दशी केल्यास वैकुंठात स्थान मिळण्याची देखील शक्यता असते असं म्हटलं जातं. वैकुंठ चतुर्दशीचं महत्त्व जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू यांनी काशी येथे महादेवाला 1000 कमळ वाहण्याचा संकल्प केला होता. यावेळी महादेवाने विष्णूंची परीक्षा घेण्यासाठी या कमळातून एक कमळ कमी केले. यावर भगवान विष्णू यांनी आपले कमळासारखे डोळे अर्पण करण्याचा निर्धार केला. विष्णूंची ही भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी विष्णूला वर दिला की कार्तिक मासात येणारी चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाईल. जो कोणी हे व्रत करील त्याला वैकुंठ प्राप्ती होईल. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. विष्णूंना चंदन, फुलं, दूध, दही या सर्वांनी अभिषेक घातला जातो, आंघोळ घातली जाते आणि भगवान विष्णूंचा अभिषेक करून या दिवशी विष्णू सहस्रनाम, विष्णू नामस्मरण जे आहे ते केलं जातं. विष्णूंना गोड नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर जे व्रत करत असतात त्यांनी ते लोक उपवास सोडला जातो. तसेच या दिवशी विष्णूंसह भगवान शंकरांची पूजा केल्याने सर्व पापांपासून देखील मुक्ती मिळते. पुराणानुसार या दिवशी भगवान शंकराने भगवान विष्णूंना सुदर्शन चक्र दिले होते. या दिवशी शिव विष्णू एकाएक रूपात असतात. कार्तिक शुक्ल चतुर्दशी ही तिथी वैकुंठ चतुर्दशी या नावाने ओळखली जाते. असं म्हणतात की या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर भगवान विष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले होते आणि भगवान शंकरांची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले की त्यांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जे विष्णू भक्त किंवा शिवभक्त अगदी मनोभावे भगवंताची आळवणी करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. मृत्यूनंतर नरकात जावे असे कोणाला वाटेल? आयुष्यभर हाल अपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यूपश्चात तरी आपल्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटते. ती वाट सुखकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रत वैकल्य देखील करतो. वैकुंठ चतुर्दशीचं व्रत ही त्यापैकी एक आहे. वैकुंठ चतुर्दशीला या दिवशी भगवान विष्णू आणि महादेव यांची प्रार्थना केली जाते व षोडोपचार पूजा करून स्तोत्र पठण केले जाते. आषाढी एकादशीला भगवान महाविष्णू झोपतात तर ते थेट कार्तिकी एकादशीला उठतात असं म्हटलं जातं. विष्णूंच्या अनुपस्थितीत त्यांची वैष्णविक जबाबदारी जी आहे ती भगवान शंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणून विष्णू महादेवांना फळे, फुले आणि बेल वाहतात, तर महादेव देखील विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरी हर ऐक्य, प्रेम, त्याचबरोबर एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपण दोहोंनी उपासना करावी हा वैकुंठ चतुर्दशी मागील हेतू आहे. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात, अन्यथा विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी आपण भगवान शंकरांना बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून या दिवशी पूजा केली जाते.
देवाधिदेव महादेवांना प्रसन्न केले असता आपसुकच माता पार्वती देखील प्रसन्न होते आणि भगवान विष्णूंचे ध्यान केले असता त्यांच्यासह लक्ष्मी मातेचीही कृपादृष्टीही लागते. त्यामुळे घरातील दुःख दारिद्र्य नाहीसे होऊन आयुष्यातील नरक यातना ह्या मिटतात आणि जिवंतपणीच वैकुंठ प्राप्तीचा आनंद हा अनुभवता येतो. स्वर्ग म्हणजे तरी नेमकं काय? स्व म्हणजे स्वतः आणि ग म्हणजे सभोवतालचा परिसर. आपण निर्माण केलेले विश्व आणि आपल्या विश्वातील आनंददायी क्षण म्हणजे स्वर्ग. तसेच नरक म्हणजे नराने निर्माण केलेला तो नरक. वाईट गोष्टी पेरल्या तर फळही वाईटच येतं. निसर्गाने आपल्याला भरभरून दिले, परंतु मानवाने आपल्या हातांनी बरेच काही गमावले आहे. त्यामुळे जी स्थिती निर्माण झाली तो नरक. मनुष्यासमोर चांगला आदर्श, चांगले विचार, चांगले आचार असले की तो ठरवूनही मनात वाईट विचार आणू शकत नाही. यासाठीच पारायण, स्तोत्र, मंत्र जे आहे ते केले जातात. त्यात सकारात्मक विचार जो आहे तो मनामध्ये येत असतो. तर अशा प्रकारे वैकुंठ चतुर्दशी ही साजरी केली जाते. तर या वर्षी तुम्ही देखील वैकुंठ चतुर्दशी नक्कीच साजरी करा. विष्णू सहस्रनाम, शंकरांची सेवा जी आहे ती करायची आहे, विष्णूंची सेवा देखील करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.